भंडारा जिल्ह्यातील शेतकरी धानाच्या शेतीकडून भाजीपाला उत्पादनाकडे वळत आहेत. याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे उच्च शिक्षित प्रगतिशील शेतकरी संजय पुस्तोडे यांनी आधुनिक तंत्राची कास धरून विकासाची वाटचाल गेल्या काही वर्षापासून सुरू ठेवलेली आहे. त्यांनी आपला विकास कसा साधला आहे ते त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
नमस्कार, माझे पूर्ण नाव संजय खुशाल पुस्तोडे, मुक्काम वांगी, तालुका साकोली, जिल्हा भंडारा. मी वांगी गावचा एक शेतकऱ्याचा मुलगा. मी अगोदर शेती करायच्या अगोदर शिक्षण घेतलं, माझं D.Ed वगैरे झालं. नंतर मी ग्रॅज्युएशन केलो. नंतर कुठं जॉब वगैरे नाही, त्याच्यामुळे म्हटलं का आपण शेतीमध्येच काहीतरी वेगळ्या पद्धतीने, आधुनिक पद्धतीनं तंत्रज्ञान करून शेती करायची. तर आमचे वडील वगैरे धानाची शेती करायचे. आम्हाकडे 4 एकर शेती आहे. तर ते वेगवेगळी असल्यामुळे आम्ही एका ठिकाणी 1.5 एकराचा प्लॉट आहे आमचा. तिथं बोरवेलची सुविधा वगैरे करून सन्यारी म्हटलं इथं काहीतरी उत्पादन घ्यायचं नवीन पद्धतीनं. तर त्यासाठी आम्ही अगोदर साकोली कृषी अधिकारी साहेबांमार्फत मार्गदर्शन घेतलं, लांजेवार सरांचं. तर त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. नंतर आम्ही शेतीमध्ये अगोदर 2016 पासून मी सुरुवात केली. तर अगोदर नांगरणी वगैरे करून, जमिनीची मशागत करून, जमिनीचा टेस्टिंग वगैरे करून, मल्चिंग वगैरे लावला, ठिबक सिंचनचा वापर केला. नंतर लागवड केली आम्ही चौपारेसासाठी की त्याच्यामुळे आपल्याला आर्थिक बचत होते, म्हणजे ती तणांचा नियंत्रण होते, पाण्याची बचत होते आणि खताचा नियोजन सुद्धा चांगल्या प्रकारे करता येते. तर 2016 पासून मी अगोदर काढली आणि चवळा लावत होतो. नंतर 2 वर्षांना पुन्हा तिथं दोडक्याची वगैरे लागवड करणं चालू केलं, दोडके, गवार शेंग वगैरे आणि भेंडीचा पण उत्पादन घेणं चालू केलं. तर मला असा लक्षात आला की भात शेतीपेक्षा ही शेती खूप फायद्याची आहे. 2-3 पटीना खूप उत्पादन मिळत आहे. जेव्हा आम्ही भात शेतीची लागवड करत होतो तेव्हा आम्हाला ह्या 1.5 एकरामध्ये उत्पादन म्हणजे खर्च काढून सन्यारी 10 ते 15 हजार रुपये नफा मिळायचा. परंतु जेव्हापासून आम्ही अशा पद्धतीनं शेती करायला सुरुवात केलो तेव्हा आम्हाला एकरी म्हणजे 1.5 एकराच्या लागवडीमध्ये 2 लाख 3 लाख असे उत्पादन मिळायचे. त्याच्यामधून 50-60 हजार रुपये खर्च काढून, पण यावर्षी आम्हाला जाणे आपला जून महिन्यापासून ते नोव्हेंबर महिन्यापर्यंत जो सरासरी 1.5 एकराचे 4.5 ते 5 लाखाच्या दरम्यान उत्पादन झालं आहे. त्याच्यामधून आम्हाला 1 लाख ते 1.25 लाख याच्यामधून खर्च आलेला आहे. तर अशाच प्रकारचे आम्ही लागवड करत असल्यामुळे कृषी विभागाच्या साहाय्यानं नाही का आम्हाला या पिकाची दखल घेऊन सन्यारी त्यांनी आम्हाला उत्कृष्ट शेतकरी पुरस्कारासाठी आमची निवड केली. त्याच्यामुळे आम्ही त्यांचे आभार मानतो. तर आम्हाला प्रतिष्ठान साकोली यांच्या मार्फत उत्कृष्ट शेतकरी पुरस्कार 2018ला प्रदान करण्यात आला.
ते 2-4 वर्षामधून असे निष्कर्षात आले की भात आपल्या मी माझ्या शेतकरी बांधवांना आग्रहाचे विनंती करतो की त्यांनी जी आपण भाताची शेती करतो त्याच्याकडे आपण जास्त मेहनत करून सुद्धा आपल्याला नफा मिळत नाही. आपण राब राब राबतो म्हणून नफा मिळत नाही. त्याच्यामुळे त्यांनी थोडासा शेती करण्यामध्ये बदल केला.
अशा प्रकारे परंपरागत पिकांव्यतिरिक्त भाजीपाला शेतीतून चांगले उत्पन्न मिळू शकते, ह्याचेच संजय पुस्तोडे हे इतर शेतकरी बांधवांसाठी उत्तम उदाहरण आहेत.